नमस्कार, मी राजरत्न जोंधळे, TOP NEWS MARATHI मध्ये आपलं स्वागत. कुख्यात गुंड गजा मारण्याच्या चार महाविद्यालयीन चाहत्यांना पुणे पोलिसांनी बेड्या ठोकल्यात. पुणे शहर पूर्वी शिक्षणाचं माहेरघर म्हणून प्रसिद्ध असलेलं विद्यार्थ्यांचं आवडतं शहर होतं. मात्र आता गुन्हेगारीकडे वळणाऱ्या अल्पवयीन मुलांचं शहर बनलंय. कारण इथल्या प्रत्येक चौकात, रस्त्यावर, गल्ली बोळांमध्ये आणि सोशल मीडियावरही गुन्हेगार तयार होत आहेत. अल्पवयीन मुलांकडून दादा, भाऊ, भाई, अण्णा, किंग, बादशाह अशी टोपण नावं ठेवून कुख्यात गुन्हेगारांचे फोटो आणि व्हिडिओ पोस्ट केले जात आहेत आणि सोशल मीडियावर भाई म्हणणाऱ्या अशा चौघांना पोलिसांनी अटक केली आहे. नेमकं हे संपूर्ण प्रकरण काय आहे पाहूयात. अक्षय निवृत्ती शिंदे, सिद्धार्थ विवेकानंद जाधव, साहिल शाहिल शेख, इरफान हसन शेख अशी ताब्यात घेतलेल्यांची नावं आहेत. या चौघांनी इंस्टाग्राम अकाउंटवर फॉलोअर्स वाढवण्यासाठी आणि प्रत्यक्षात आपली दहशत निर्माण करण्यासाठी पुण्यातील कुख्यात गुंड गजा मारणे याचे व्हिडिओ व्हायरल केले. पुण्याचा किंग, किंग ऑफ महाराष्ट्र, पुण्याचा बादशाह असे प्रकारचे कॅप्शन लिहिले. गजा मारण्याचे फोटो, व्हिडिओ आणि गर्दीचे आणि गाड्यांचे व्हिडिओ पोस्ट केले. अनेकदा या व्हिडिओवर धमक्या देणारे डायलॉग आणि गाणी लावली. त्यामुळेच या चार जणांवर कोथरूड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तसेच त्यांना अटकही करण्यात आली आहे. अशा पद्धतीच्या व्हिडिओमुळे गुन्हेगारांना आणि गुन्हेगारीला खतपाणी घातलं जात असल्याचं पोलीस विभागाचं म्हणणं आहे. मात्र या सगळ्यात कायदा नेमका काय सांगतो हे जाणून घेऊया कायदेतज्ञ ॲडव्होकेट मिलिंद पवार यांच्याकडून.
सर, नुकतीच पुण्यामध्ये 4 महाविद्यालयीन तरुणांना अटक करण्यात आलेली आहे, कारण काही गुंडांचे स्टेटस टाकून कुठेतरी सोशल मीडियावरती दहशत पसरवणं किंवा मग आपण या गुंडांचे जवळचे आहोत हे दाखवण्याचा प्रयत्न करणं, गुन्हेगारी प्रवृत्तीला जास्त बढावा देणं अशा पद्धतीच्या घटना काही समोर आल्या. त्या अंतर्गत 4 तरुणांना अटक करण्यात आलेली आहे. तर या संदर्भातला कायदा नेमका काय सांगतो आणि तरुणांनी एकंदरीतच सध्या सोशल मीडिया हाताळताना कसं वागणं अपेक्षित आहे?
याच्यामध्ये अनड्यू इन्फ्लुअन्स म्हणजे खोटा प्रभाव पाडणं यामध्ये असं होऊ शकतं. कारण कमिशनर साहेबांनी जो आदेश काढला आहे, हल्लीच्या काळात आपण जर पाहिलं तर तो अतिशय योग्य आदेश आहे. एक मोबाईल, ज्या वेळेला मोबाईल क्रांती झाली, अमेरिकेमध्ये बाहेरच्या देशामध्ये मोबाईल होते पण भारतामध्ये नव्हते. भारतामध्ये मोबाईल आले, अचानक आले, त्यामुळे तो कसा वापरावा, त्याचा कसा फायदा घ्यावा हे आपल्या लोकांना ज्ञात नव्हतं. पण जसा जसा त्याचा प्रसार वाढला तर एकंदरीत आपण जर पाहिलं तर मोबाईलच्या वापरावरनं चुकीचे मेसेज पाठवणं, चुकीचे स्टेटस ठेवणं यावरनं दखलपात्र गुन्हे घडलेले आपण रोजच्या ह्यामध्ये बघतो. आता समजा काही गँगवारमधले किंवा काही टोळे असतील, मग त्यांचा कोणी बॉस असेल, बॉस म्हणजे समजा एखादा गुन्हेगार आहे, त्याच्यावर एक 10-15 गुन्हे दाखल आहेत, तर तो ॲटोमॅटिक त्यांचा बॉस होतो. आणि त्या बॉसचे जर स्टेटस तुम्ही ठेवायला लागले तर तुम्ही हे समाजावर कुठेतरी एक तुम्ही ज्याला म्हणता ना खोटा प्रभाव पाडणं, किंवा आता समजा एखादा मोठा कुख्यात गुन्हेगार आहे आणि त्याचं स्टेटस मी ठेवलं तर त्या मोबाईलचं स्टेटस संबंधित व्यक्तीला दाखवतं, हे बघ हे माझे संबंधित, असे दाखवून जर गैरफायदे घेत असतील तर निश्चित प्रमाणात त्यांच्यावर कारवाई व्हायला पाहिजे. सायबर क्राईमनुसार त्यांच्यावर गुन्हे दाखल होतील. आणि हे सगळं समाज विघातक सगळे प्रकार आहेत. त्यामुळे कमिशनर साहेबांनी जे काय आदेश काढले ते स्वागतार्ह आहेत आणि त्याचा वापर व्हायला पाहिजे असं मला एक वकील म्हणून मला वाटतं.
आता सध्या तरुणांमध्ये म्हणजे अगदीच टीनेज मधली मुलं जी आहेत त्यांच्याकडून कुठेतरी अशा पद्धतीचे गुंड असतील, त्यांचं समर्थन करणारे स्टेटस किंवा फोटो त्यांच्याबरोबर टाकणं, त्यांच्या रील्स व्हायरल करणं, हे सगळं खूप होतंय. किंवा मग पुण्याचे बाप, पुण्याचे किंग वगैरे असं काही कॅप्शन्स वगैरे लिहिले जातात. तर अशा पद्धतीने तरुण जे कुणी आता गुन्हेगारीकडे वळतायत किंवा या सगळ्याकडे अशा पद्धतीच्या काही गोष्टी करतायत, त्यांना तुम्ही वकील म्हणून काय सांगू इच्छिता?
याच्यामध्ये एकतर वकील म्हणून मी असं सांगेल किंवा परवा आपण एक मागच्या आठवड्यामध्ये आपले सन्माननीय उपमुख्यमंत्री अजितदादांचं स्टेटमेंट जरी पाहिलं आणि वकील म्हणून आम्ही पूर्वीपासून मागणी केली, कारण मुलांची जी मानसिक स्थिती किंवा त्यांचं एज, आता हे मुलं 12, 13, 14 वर्ष झाले की बऱ्यापैकी त्यांना नॉलेज असतं, हुशार असतात, म्हणून अल्पवयीन गुन्हेगारांचं वय कुठेतरी कमी केलं पाहिजे. आजच्या कंडिशनला 18 वर्षाच्या आत असेल तर तो मायनर असतो. आणि म्हणून असंही निदर्शनास आलंय की मेजर म्हणजे 18 प्लस, 18च्या पुढचे असणारे काही गुन्हेगार 22, 23, 25 पर्यंतची मुलं अल्पवयीन मुलांना वापरून चोऱ्या करणं, बाकीचे गुन्हे घडवणं, एकमेकाला टीप देणं असले प्रकार घडलेत. आता हे काही स्टेटस वगैरे जे ठेवतायत, खरं म्हणजे हा सगळा संस्काराचा भाग आहे. आपला मुलगा बाहेर गेल्यानंतर काय करतो, कोणाच्या संपर्कात असतो, मोबाईल नंबर कुठला वापरतो, कोणाचा स्टेटस ठेवतो, ह्या सगळ्या गोष्टी ह्या खरं म्हणजे घरामधून संस्कार व्हायला पाहिजेत. प्रत्येक पालकाचं त्यावर लक्ष पाहिजे. मोबाईल जरी दिला तर तो स्टेटस कोणाचा ठेवतो, मुलगा जरी बाहेर असला तरी स्टेटस हे तुम्हाला कुठूनही दिसतं, कुठूनही तुम्हाला कळू शकतं. आणि म्हणून घरातून सुरुवात व्हायला पाहिजे. आणि समजा एखाद्या ग्रुपमधले काही मुलं असतील, आपले मित्र असतील, आणि जर एखादा मुलगा चुकीचा स्टेटस ठेवत असेल, जरी आपल्याला त्यापासून तोटा नसेल तरी संबंधित यंत्रणेला त्या संबंधित ग्रुपमधील मुलांनी कळवलं पाहिजे, पालकांना कळवलं पाहिजे. कारण स्टेटस ठेवणे धोक्याचं आहे. भविष्य काळामध्ये यामध्ये अनेक प्रकारचे असे गुन्हे घडतात आणि कारण नसताना फक्त त्या संबंधित ग्रुपचा तो मेंबर असतो, मित्र असतो, म्हणून देखील अल्पवयीन मुलं अडकलेले आपण पाहतो. आणि म्हणून परवा अजित पवारांनी स्टेटमेंट केलं की कुठंतरी आता मुलांचं वय 12, 13, 14 पर्यंत केलं पाहिजे. म्हणजे 14 वर्षाच्या आत काही गुन्हा घडला तर तो अल्पवयीन, पण सध्याच्या 18 आहे ती वयाची अट देखील शिथिल होऊन कमी व्हायला पाहिजे. म्हणजे 14च्या पुढचा मेजर ठरवला पाहिजे, असा कायदा तरी कुठं करायला पाहिजे. आणि शेवटी ज्युवेनाईल ऑफेंडर ज्याला म्हणतो आपण, अल्पवयीन गुन्हेगार, तर ह्या अल्पवयीन गुन्हेगारांसाठी कायदा वेगळा आहे. समजा एखादा 16-17 वर्षाचा मुलगा आहे, कुठल्या गँगमध्ये इन्व्हॉल्व झाला, त्या गँगच्या एखाद्या लीडरने, मग तो 20, 22, 25 असेल, त्याच्या हातून कुठला तरी दखलपात्र गुन्हा काढला तर फक्त, आणि त्या गुन्ह्यामध्ये हा अल्पवयीन मुलगा सामील असेल तर फक्त अल्पवयीन 18च्या आत म्हणून त्याला सवलत मिळते. मग तो खुनासारखे जरी गुन्हे असले तरी अल्पवयीन मुलाला एका दिवसात जामीन मिळतो. ही वस्तुस्थिती आहे. मोठमोठ्या चोऱ्या घडतात, असंही तपासात निष्पन्न झालंय की 14, 15, 16 वर्षाची मुलं त्या गुन्ह्यामध्ये वापरायचे, त्यांच्याकडनं चोऱ्या करून घ्यायचे आणि सरेंडर केलं तर दुसऱ्या दिवशी त्यांचा जामीन होतो. म्हणजे हे गैरवापर देखील वाढलेत आणि म्हणून सरकारने कुठेतरी विचार करून अल्पवयीन वयाची मर्यादा कमी करून 14च्या आतमध्ये जर गुन्हा असेल वयाचा 14च्या तर तो अल्पवयीन गुन्हेगार आणि 18च्या 14च्या वर असेल तर त्याला मेजर म्हणजे मेल म्हणजे पुढचा मोठा गुन्हेगार असे कुठेतरी ठरवण्याची वेळ आलेली, असं एक वकील म्हणून मला वाटतं.
पुण्यातील वाढती गुन्हेगारी आणि अल्पवयीन गुन्हेगारांची वाढती संख्या पाहून पोलीस आयुक्त अमितेश कुमार यांनी सोशल मीडिया वापरावरती काही निर्बंध काही महिन्यांपूर्वीच घातलेले होते. खरं तर या सगळ्या अनुषंगानेच सोशल मीडियावरती पुणे पोलिसांकडून वॉच ठेवला जात होता. गुन्हेगार किंवा गुन्हेगारीचं उदात्तीकरण करणारे कुठलेही प्रकार सोशल मीडियावर आढळल्यास त्यांच्यावर कारवाई केली जाईल अशी माहिती पोलीस आयुक्तांनी दिली होती आणि याच सगळ्याच्या अनुषंगाने या प्रकरणातली सगळी कारवाई करण्यात आलेली आहे. गुन्हेगारांना आणि अल्पवयीन गुन्हेगारांना खरं तर आळा घालण्यासाठी हा निर्णय अतिशय चांगला असल्याचं सर्वसामान्यांचं मत आहे. त्यामुळे आता अशा पद्धतीची कारवाई चालू झाल्यामुळे अल्पवयीन गुन्हेगारांना आणि पुण्यातली गुन्हेगारी, गँगवॉर कमी करण्यामध्ये पुणे पोलिसांना यश येतं का हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. कॅमेरा पर्सन निलेशसह समृद्धी जाधव, TOP NEWS MARATHI, Pune.